नमस्कार, आज आपण बघणार आहोत कडकनाथ कोंबडीचं सूप, तरीदार रस्सा आणि त्याचे फायदे. इथे आपण आता 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं. मॅरिनेट करण्यासाठी मीठ, 1 चमचा हळद, 3 चमचे धना पावडर आणि सगळं चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं. कुकर गरम करून त्यामध्ये टाकते 1 पळी तेल. तेल आपल्या गरजेनुसार कमी जास्त करायचं. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, कांदा मऊ झाला की त्यामध्ये चिकन हे मी आता परतून परतून घेते. एवढं परतायचं की चिकनला पाणी सुटलं पाहिजे आणि फोडीचा रंग पण बदलतो. ह्या पद्धतीने केलं की चिकन छान मऊ शिजतं. आपण बघू शकता चिकनला पाणी सुटलं. आता ह्यामध्ये टाकते 1 ते 1.5 लिटर पाणी. आपण बघू शकता चिकनच्या फोडी एका बाजूने पूर्ण काळ्या आहेत. आपल्याला नेहमीच्या चिकनची सवय असते, त्यामुळे पहिला प्रश्न पडतो खाण्यासाठी कशा लागतील, पण या चिकनची चव अप्रतिम असते. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेते. ह्या चिकनमध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप असतं आणि कोलेस्ट्रॉल खूप कमी असतं. अगदी सांगायचं म्हटलं तर ही कोंबडी खूप औषधी असते, त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना याचं सूप अगदी गुणकारी. पहिले मी खाण्यासाठी काही पीस आणि सूप काढून घेते. हे झालं आपलं कडकनाथ कोंबडीचं सूप तयार. तव्यावर तेल टाकून भाजलेला मसाला दाखवते. कांदा, खोबरं, 2 चमचे तीळ, 3 ते 4 बॅडगी मिरची आणि लसूण अद्रक. पहिले मिक्सरमध्ये मिरची बारीक करून घेतली. त्यानंतर सगळा मसाला पाणी घालून बारीक वाटून घेतला. कढईमध्ये तेल टाकून 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि पाव चमचा हळद, त्यानंतर वाटलेला मसाला. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि लवकर तेल सुटत नसेल तर 2 चमचे चिकनचं सूप घालायचं आणि परतून घ्यायचा. 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा काळा मसाला. हे सगळं पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घेते. कुठलाही मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला की त्याची चव पण वाढते आणि तरी पण छान येते. आता टाकते चिकनमध्ये. हे चिकन आपण 3 ते 4 लोकांसाठी बनवलं, पण जास्त असतील तर मसाल्याचं वाटण जास्त काढायचं. सगळं मिक्स झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं मंद आचेवर हे उकळून घेणार आहे, म्हणजे याला तरी पण छान येणार आणि घट्टपणा पण. आपण बघू शकता मस्त लाल तरीदार चिकन तयार झालं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.